आमदार राम शिंदे यांनी जामखेड तालुक्यातील श्री क्षेत्र चोंडी या आपल्या गावी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. आज 13 मे रोजी लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी मतदान पार पडत आहे. आमदार राम शिंदे यांनी चोंडी या आपल्या जन्मगावी मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर आमदार शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना शिंदे म्हणाले की maharashtraत आज चौथ्या टप्प्यातील मतदान सुरू झाले आहे. 37 अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामधील सर्वांनी मतदान करून आपल्या देशाची लोकशाही समृद्ध व सुदृढ करावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे.
प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा आपला हक्क बजावावा. मी बजावलेला आहे, आपणही मतदानामध्ये हिरारीने भाग घेऊन मतदान करावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
maharashtratv24 साठी धनसिंग साळुंखे, KHARDA.